नीट पकडा ना, नीट पकडा.
करायचं काय? या नशानी दुबेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बीजेपी सरकारचं, बीजेपी सरकार.
हाय हाय हाय.
अरे निशिकांत दुबेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
या नशागंध दुबेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या नशागंध दुबेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महाराष्ट्र आमच्या
मारा याला मारा. नाही कुणाच्या बापाचा.
हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
नशागंध दुबेचं करायचं काय?
अरे इथे पकड ना. खाली डोकं वर पाय.
करायचं काय? मराठी भाषेचा, मराठी भाषेचा, मराठी भाषेचा.
विजय असो. विजय असो. मयूर मयूर खाली.
राष्ट्रवादी काँग्रेसचा.
बरोबर पकड ना, बरोबर.
नशागंध दुबेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा, महाराष्ट्र आमच्या हक्काचा.
नाही. खाली खाली लोक, खाली लोक, खाली लोक, खाली लोक, खाली डोकं वर पाय. खाली डोकं वर पाय. खाली डोकं वर पाय. मारा मारा मारा.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
या नशागंध
दुसऱ्याच्या. खाली डोकं वर पाय.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा, महाराष्ट्र आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा. नाही कुणाच्या बापाचा.
आता निषेध केलेला आहे, तुम्ही काय सांगाल?
आपण पाहिलं असेल, भेसळ जनता पार्टीचा खासदार आहे, यांनी काल आपल्या अकलेचे तारे तोडले आणि मराठी माणसाचा, मराठी अस्मितेचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. मराठी माणूस कोणत्याही भाषेचा कधी अपमान करत नाही, परंतु या राज्य सरकारने त्रिभाषा जेव्हा लागू केली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र खवळून उठला त्या सरकारच्या विरोधात आणि त्यांना नमतं घ्यावं लागलं आणि त्यांनी GR मागे घ्यावा लागला. पण हे सगळं करत असताना यांच्याच पक्षाचे नेते या ठिकाणी वक्तव्य करतात आणि मराठी माणसाचा अपमान करतात. परवाच्या दिवशी या मुंबईचे पालकमंत्री आशिष शेलारनी देखील सका पाटलांची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला. काल यांनी निशिकांत नशा दुबे खुबे जो आहे त्यांनी देखील आमच्या मराठी माणसाचा अपमान केला. आणि जेव्हा जेव्हा मराठी माणसाचा अपमान केला जातो तेव्हा मराठी माणूस इथं खवळून आणि पेटल्याशिवाय राहत नाही. आपल्याला इतिहास माहिती आहे, अटकेपार झेंडे लावणारे आम्ही मराठी आहोत. आमचा इतिहास त्यांना माहित नसेल. आम्ही दिल्लीला धक्काला धडकी देणारे लोक आहोत. परंतु या ठिकाणी जर महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा तो नशा दुबे येईल, त्याला खेटराने मारल्याशिवाय राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार शांत बसणार नाही. मुंबईमध्ये देखील पाव ठेवू देणार नाही. आज आम्ही या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्याला खेटर मारून, जोडं मारून या ठिकाणी निषेध केलेला आहे. घाटकोपर नगरीमध्ये या ठिकाणी संपूर्ण मराठी माणूस आणि मुंबई देखील मराठी माणसाची आहे. संयुक्त महाराष्ट्रामध्ये किती हुतात्मे पत्करले आपल्या सगळ्यांना माहीत आहे. 105 हुतात्म्याने देऊन या मुंबईला, महाराष्ट्राला मुंबई मिळवून दिलेली आहे. तेव्हा कोणीतरी आयरा गैरा येतो आणि आपल्या यामध्ये काही फुटीर त्या ठिकाणी सुराजी पिसाळाची भूमिका बजावतात, म्हणून या लोकांना या ठिकाणी प्रोत्साहन मिळण्याचं काम करतंय. पण हे कोणी असं वक्तव्य करतील, आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाही, शांत बसणार नाही, परंतु यांना जशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या भाषेचा अपमान केला तर आम्ही स्वस्थ बसू शकत नाही. तुम्ही काही बोला, राजकीय टीका टिप्पणी सहन करू, परंतु जेव्हा आमच्या मायभूमीसाठी, आमच्या माय बद्दल कोणी काही बोलतो तेव्हा आमचं रक्त उसळणारच, आमचं रक्त पेटणारच. ही मराठ्यांची ओळख आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
हिंदी कसं नका घेऊ हिंदी.